धनंजय मुंडे यांचे वाल्मिक कराड हे सारथी आहेत आणि एका व्ही व्ही आय पी मंत्र्याची जे सारथी असतील त्यांना व्ही व्ही आय पी ट्रीटमेंट मिळणार त्यांना साधी व्ही आय पी पण नाही म्हणतात व्ही व्ही आय पी कारण असे लोक हे या मंत्र्यांचं सगळं काम करतात आणि अशी लोकांच्या विरोधात जाणं धनंजय मुंडे नाही परवडणार नाही आणि धनंजय मुंडेंविरुद्ध विरुद्ध जाणं हे फडणवीसांना किंवा अजित पवार नाही परवडणार नाही म्हणून यांची व्ही व्ही आय पी ट्रीटमेंट होणार म्हणूनच पहिल्या दिवशीपासून मी म्हणत होते की त्यांच्या बरॅक मध्ये सीसीटीव्ही असायला हवा त्यांची स्टेटमेंट व्हिडिओनी रेकॉर्ड व्हावी याच्या आणि त्यांची जर चौकशी तिथे पूर्ण झाली असेल तर त्यांना मुंबईत ट्रान्सफर करा अशी माझी पहिल्यापासूनची जी मागणी होती ती त्याच्याचसाठी होती की फॅक्ट आहे की तिथे ठेवून त्यांची बडदस्त ठेवली जाणार याच्यात काहीच शंका नाही आताच्या घटकेला आपण बघतोय हे ज्ञानेश्वर डोईफोडे नावाचे अधिकारी आहेत कृष्णा ढाकणे नावाचे अधिकारी आहेत एक सुधाकर मुंडे नावाचे अधिकारी आहेत त्यांनी व्यवस्थित बडदस्त ठेवली आहे त्यांना चहा नाश्ता घरचं खाणं जेवण खाण येणारं जाणारं वकिलांच्या नावाखाली त्यांना कोण कोण येऊन भेटत आहे सीसीटीव्ही हवा तवा ऑफ केला जातोय ऑन केला जातोय पण प्रश्न विचारणार कोण कारण आज जर धस म्हणत असतील धसांबद्दल तर मला खरंच काही बोलायचं नाही कारण आधी आपण बघितलं बावनकुळेचा एपिसोड झाला काल आता त्यांच्या विरुद्ध आणि एक बोलले आहेत त्यांच्याच तिकडचे अष्टीचे माझी आमदार आणि मला असं वाटतं की हे सगळं बघून ना केळस येते राजकारणाची कारण एखादा साधा पाकीटमार असेल ना त्याला सुद्धा सडत राहावं लागतं जेलमध्ये पण कराड सारख्या माणसाला काहीही होत नाही त्याला जेलमध्ये आत काय बाहेर काय म्हणूनच आज सकाळपासून मी म्हणते की त्याच्यापेक्षा त्यांना घरीच ठेवा चांगल्या एसी मध्ये राहू दे आणि चौकशी करा तुम्हाला हवी ती चौकशी म्हणून पुरावे मिळाले पुरावे सिद्ध झाले की मग शिक्षा द्या ना घाई काय तोपर्यंत सामान्य माणूस लढेल ते देशमुख कुटुंबाला त्रास होत असेल तर होऊ दे कारण फालतू सगळ्या लोकांसाठी पोलीस यंत्रणा कशी तत्परतेने काम करते हे आपण बघितले इथे सैफ अली खानचं बघा किंवा तिथे त्या मंत्री होते तानाजी सावंत त्यांचा सा मुलगा प्लेन घेऊन उडाला त्याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्सेस घेतल्या जातात पुरुषा प्रकरणात एक नाही तीन तीन चार चार प्रेस कॉन्फरन्सेस झाल्या त्या प्रत्येक याच्यात प्रेस कॉन्फरन्स होते आज स्वारगेटचं तो मुद्दा अतिशय गंभीर आहे त्याच्याच प्रेस कॉन्फरन्स झाली बघून बरं वाटलं पण आज तगायत मध्ये अशी कुठचीही प्रेस कॉन्फरन्स आज तगायत का घेऊ नये हा एक प्रश्न पडतो मनात कारण या सगळ्यांना सगळ्या गोष्टी लपवायच्या आहेत आणि मला तर सरळ सरळ वाटतंय की जोपर्यंत सीडीआर आपल्या हातात येत नाही सीसीटीव्ही फुटेज येत नाही तोपर्यंत या सगळ्याच्या मागचा खरा व्यक्ती कोण आहे ते बाहेर येणार नाहीये आणि ते लवकरात लवकर यावं आणि त्यासाठी प्रेस कॉन्फरन्स ही घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे